सरकारला कळालंय, मराठी भाषा आहे ना मातृभाषा आहे, राजमातेचा दर्जा दिलाय मराठीला. आता ज्ञानोबारायांनी वयाच्या 12व्या वर्षी 12व्या शतकात सांगितलं, माझा मराठाची बोलू कौतुके, अमृता तेही पैजा जिंके, ऐसे अक्षरे रसिके. इंग्रजीमध्ये बोलल, उर्दूमध्ये, कन्नडमध्ये बोलल म्हणले नाहीत, हिंदीमध्ये बोलल म्हणले नाहीत. आता काय म्हणले? माझा मराठाची बोलू कौतुके. आणि ताकद काय आहे? अमृता तेही पैजा जिंके. पैज लावला तर अमृताला जिंकेल अशी आज अमृत त्याची अशी माझी भाषा आहे म्हणून. आणि काय म्हणले? ऐसी अक्षरे रसिके मिळवी ये मराठीची नगरी, ब्रह्मविद्येचा सुखाळू करी, घेणे देणे सुखची वरी हो दे या जगा. आहे का नाही? कितवा अध्यायातली ओवी आहे? एवढं सांगितल्यास मात्र येणेकरी पास झाला का? एवढं हे ते माझा मराठाची बोलू कौतुके, अमृतातेही पैजा जिंके, हे पहिले. आणि ते आत्ता पुन्हा म्हणलं होतं बघा, मराठीचे नगरी ब्रह्मविद्येचा सुखाळू करी, ही सांगावं त्याच्यात न हो न हो नव्हे बी न हो. आता तापचे हा आता असं गेले असतं कोणाला सांगा, कोण सांगा? हे 12 अध्याय. विठाला विठाला. भौतिक, आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून गुरुत्व ज्ञानोबा तुकोबाला द्यायला काही हरकत नाही. ज्ञानेश्वरीमध्ये शब्द किती आहेत? क ख ग च ढ किती आहेत शब्द? आहे का नाही? आपल्याला किती एकर रान आहे म्हणलं की लगेच सांगता, आहे का नाही? मग 10व्या अध्यायातली पहिली ओवी सांगा म्हणल्या सांगता का? अय तुम्हाला कशाला आणले महाराज? आहे का नाही? अरे बाबा, असे क ख ग च असे शब्द किती आहेत ज्ञानेश्वरीमध्ये? तर 1.25 लक्ष शब्द आहेत. का? ज्ञानोबाराय जेव्हा नेवाशाला ज्ञानेश्वरी लिहायला बसले आणि आई वडील वैकुंठवासी झाल्याच्या नंतर देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा स्वीकारली आणि ही चारी भावंड ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका मुक्ताई चारी भावंड आणि ज्ञानेश्वर महाराज नेवाशाला ज्ञानेश्वरी लिहायला बसले आणि बसले असताना माऊलींना माऊलीच्या आईचं स्मरण झालं. माऊलीच्या आईचं नाव काय होतं? रुक्मिणी आई साहेब होतं. आईचं स्मरण झालं. ज्या आईच्या कुशीतून आम्ही जन्माला आलो आणि ती आई आम्हाला पाहिला नाही आणि त्या आईला पाहिला आम्ही लेकरं आहोत, पण ज्या आईच्या कुशीमधून आम्ही जन्माला आलो, धन्य धन्य जयाचे कुशी ज्ञानदेव जन्मले, आम्ही जन्माला आलो म्हणले. आणि माझी माय असती तर, पण आमचा वाढवा व्हावा म्हणून आमच्या आईने देहांत प्रायश्चित्त स्वीकारलं, तर त्या माईच्या स्मरणासाठी काही करेल असं माऊलीच्या लक्षात आलं. आणि माऊलीने आईच्या स्मरणार्थ नेवाशाला ज्ञानेश्वरी लिहित असताना त्या ज्ञानेश्वरीमध्ये 1.25 लक्ष शब्द लिहिले. 1.25 लक्ष शब्द का लिहिले? तर माऊलीच्या आईचं लग्न झाल्याच्या नंतर विठ्ठल पंताने पुन्हा संन्यास धारण केला होता. वैराग्याच्या शनी लागल्या शरीरा ज्ञानाग्नी लागला ब्रह्मत्वेसे. वैराग्य तयार झालं. पै वैराग्य महापावके जाळून विषयाची कटके आधपले तवके इंद्रिय धरली. आणि मग ज्ञानोबराच्या वडिलांनी आई वडिलांनी संन्यास घेतला, पण आई साहेब महान पातिव्रता, एकही मुलबाळ पोटी नाही, पण गेलेले पती परत यावेत म्हणून आळंदीच्या स्वर्ण पिंपळाला आई साहेबांनी 1.25 लक्ष प्रदक्षिणा घातल्या आणि सिद्धेश्वर आराध्य दैवत प्रसन्न झालं आणि गेलेले विठ्ठल पंत परत आले आणि हे चारी भावंड तयार झाली. मग Dnyaneshwar महाराजांच्या लक्षात आलं की माझ्या आईने आमचा जन्म व्हावा आणि गेलेले पती परत यावे, महान पातिव्रतेने आमच्यासाठी स्वर्ण पिंपळाला 1.25 लक्ष प्रदक्षिणा घातली असतील तर त्या माईच्या स्मरणार्थ अशी ज्ञानेश्वरी लिहीन आणि ती लिहिली असताना माई आईच्या स्मरणार्थ त्याच्यामध्ये 1.25 लक्ष शब्दाची गुंफना करेन. इकडे आहे ना, इकडं चंद्र सूर्याचा प्रकाश आणि इकडे माझ्या माईच्या लेकराच्या अक्षराचा सदैव प्रकाश जगाच्या स्मरणात राहावा म्हणून 1.25 लक्ष शब्दाची ज्ञानेश्वरी तयार केली. विठाला.